दिसत नाही ना.
तसाच होता.
मंडळी, आता शेण आणायला चाललो आहे आम्ही.
अगं तसा ना.
गावकर नाही आले शेण न्यायस. आय चल, कुठं आहे शेण?
हे बघ,
कुठे शेण आहे? शेणकेत.
टप घेतो डोळू.
चला, डोईवर टप घे.
घेतो चल.
हे बघ, सगळे बघतायत. बघा, ह्या दोघे आहेत ना, ते एकाच इकडचे आहेत गावातल्या.
आणि एकाच घरात दिलेले आहेत.
एकाच घरात दिलेल्या आहेत. कुठे? कोंडेतडीतल्या. दोघी पण कोंडेतडीतल्या. सासर यांचं दोघींचं.
मायार.
मायार, मायार, सॉरी, मायार आहे कोंडेतडीत आणि सासर दोन्ही उड्यात. तर बघूया, ही शेणकी आहे. सकाळी ठोको आहे बोलतात तिला, म्हणजे गावकऱ्यांकडची आहे. तो साहिल ब्लॉगर आहे, त्याची आजी आहे. तर आमच्या इकडे ना शेण कसं सकाळी बैलाचा वाडा वगैरे झाडतात, त्यामुळे शेण आम्ही शेणकेत टाकत होतो आधी. मग आता एक साईडला ठेवतो, म्हणजे दाखवतो तुम्हाला. हे बघा, इकडे शेण आणलेलं आहे. ही गौरी, गौरी सगळं इकडे शेण आणून टाकलेलं आहे. हे बघा, ही आया आले न्यास. गेल्या पण व्हिडिओमध्ये ही झाले. आय मिरमीट आंबो धरला आहे.
लय धरलो आहे.
तुरो आलो आहे.
आता पण वांदा सुरू आहे. या बघ, काय असा किरणा की दिसत नाही काय.
किरण केवढा ह्या प्रकाश पडतोय बघ.
बाबा जरा नेऊन दे मला ते.
बघा. ह्या शेण टाक टाक चल.
ताजा खायला बघ.
अरे भंगला घाला ना.
आयता बघ, आयता वरचाच आहे बघ ताजा.
ह्या बघ, ह्या बघ. हिंबरा दिलं काय दिसत नाही रक्का पण.
आयताच आहे, आयता बघ. हा मोठा मोठा की आत्ताच टाकला ना वाटतं दादा.
त्या बघ पुढं. बा, अगोदर सांगते ना.
कोणाजवळ सांगू सोनी?
मी बाय 2 दिवस कट्यावर पण नाही गेले.
कोण हाय? का सांगू कोणाचं पायरव आहे सांगू. मग अशी इला होता पण त्या वाड्यात ना गेला. नाही नाही.
नाही तर कळतं.
नाही नाही, तेवढाच.
या बघ वाटतं. या बघ, या बघ, या बघ इकडे, या.
घे ताव, आयता चांगला आहे. दे, मी घेऊन जातो.
माझं पाय ना मोडलं.
मंडळी, शेण न्याय चालू. शेण गोवर काय घ्यायचेस म्हणतात?
ती गोवरी घातलेली.
ही गोवरी घातलेली आणि हीच काय म्हणतात?
भात जावळी गोवरी घातलेली भात.
भाजावळ शेतीसाठी ना?
हा.
शेतीसाठी गौरी घातलेली. हा, इथं मऊ आहे. एवढा नेतं काय?
काळा सारवू.
मोठा खळा सारवतोयस?
अरे केलेलं आहे ना.
कधी सारवशील? दिवस जायला वाटतं.
अशी.
हा, दोघी जणी आला तर लगेच होईल, होय ना?
ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ, मी आणि कशी हात
बस झाला गो, पुरत एवढा. भोवार आता झाला सारवूस तर बघूनच.
आमचा पण सारवला, गाडिया फिरवताना संध्याकाळी.
बस झाला.
चल घे जरा घे.
उचल बघू.
चिंबूळ घ्यावी.
चिंबूळ, चिंबूळ.
चिंबूल दे.
आण.
त्या डोळे आवाज झालाय ना, दिसत नाही.
मात काय
मंडळी, आता टब उचलूया, घेऊया डोक्यावर, कारण ही होणार नाही, कारण टपाचा वजन आणि हिचा वजन सेम आहे.
आंबो. धर.
उचल बघू.
जाऊ ते सर नेऊन दे जा.
चाल. तर मंडळी, हे बघा, थेट कोकणातून टब घेऊन चाललोय, शेण डोक्यावरून चाललोय. चला, नॉनस्टॉप गावकऱ्यांच्या घरी.
पान आणलं ते चोपूनच गेली.
शेण, शेण आपल्याला खळं सारवायचं आहे. आमच्या इकडे ना, तुम्हाला बोललोच होतो, वाडीत दोघा तिघांकडेच गुरं आहेत, त्यामुळे वाडीतली लोकं येतात आमच्याकडे. तर ही आज आजी आली आहे शेण न्यायला आणि मला बघून तर खुश झाली, कारण खूप दिवसांनी मी आलो होतो ना, त्यामुळे. आणि तिला कसं वयाच्या मानानं तिच्या घरी न्यायला प्रॉब्लेम होतो आणि जास्त शेण आहे, त्यामुळे मी घेतलं आता डोकीवरती आणि आता चाललो शेण घेऊन डायरेक्ट तिच्या घरी. चला मंडळी, पुढची साईड आहे म्हणजे रोड. हे बघा, तिकडेच आमचं घर आहे. ह्याच्या मागं, ह्या घराच्या मागं, बरोबर इथून दिसेल तुम्हाला. हे बघा, हा रोड आहे समोरचा मेन आमच्या वाडीत येणारा. ती बघा, काय खाली जातो. हां, ती आय मंडळी ओरडत आहे, कारण आईच माहिती आहे, गेलो तर अर्धा एक तास तिकडे जाऊन बसीन टाइमपास करत. तर चाललोय खाली. हे चल, येत आहे, कारण तीच फटाफट फास्ट चालता येत नाही. अजून एक मेन माणूस आहे खाली, दाखवतो तुम्हाला. ही वाडीतली घरं आहेत, खालची वाडीतली. मेन माणूस तर इकडं आहे. हा? आल्याला तुझा पहिला, आल्याला तुझा पहिला काम करतोय.
यस, तुला आवाज दिलो पण तू झोपलं होतं सकाळी. तू सकाळी झोपूच्या आधी आलोय, तू उठूच्या आधी आलोय. वा वा. काय नाही गे. मुंबईत कधी जातात आणि येतात कधी? य मी फोटोच बघितलं परवा. काय म्हणतो बाकी, कशी आहेस?
फोटो.
बड्डे ह्याचा झाला तो स्वराचा, कोणता त्विषाचा, तेव्हा बघितला. कशी आहेस तू?
त्या दिवशी पोरांना सांगितलं.
मस्त मजेत.
मस्त मजेत.
कसं तुमचं कसं चाललंय कोकणात?
व्यवस्थित चाललाय आमचा.
मीटिंगमध्ये म्हटलं त्याला यायला.
हा. अहो मी
अरे लावतर.
काय?
घमे लावतर.
अरे होय, घमे उतरू जा राहिला व्हिडिओच्या नादात. घमे उतरूया. खळा कधी केलात?
झाले 2-3 दिवस.
हो य. कुणी कुणी केला? कोण पहिरी आलेली की नाही? कोण कोण होती गे?
कोण शोभा का तिने केंद्र?
पोरासनी काय झालं यश?
कशा?
अमोला बिमोलाच बोलवायचा.
अमोल तुझ्या अरे ना अमोलाचा तोंड तरी इकडे येत आहे की.
बाकी शाळेत ना आल्यावर काय काम?
जरा हाक मारायचं, फोन करू ते ह्या.
हा.
तुम्ही नाही येते.
मोबाईलवर असता तो.
अमोल इकडे येत.
तुम्ही मग परवा मिटिंगला गेला होतात?
तर.
अहो, मी हे बघा, हे लावलाय तारी, हे बघा, हे लावलाय ना ते तारीमुळे त्या डॉक्टरांना बोलवला मग तो माझ्यासाठी थांबला, माझ्या लक्षात नाही आलं. मग ऋषीच मी बोललो शिर्याचा फोन करून, तो बोलतो राहून दे चल मग नंतर ये.
त्याला म्हटलं समज दिला तर येणार होता तो.
हा नाही, शिर्यादान केला होता. गेल्या मिटिंगला आलो मी तेव्हा हे लोक कोण आली नव्हती.
ते आलेच नव्हते.
हा मग ती
परवाची पण सांगत होते तिकडे जाऊया म्हणून.
हा ते त्यांच्यासाठी एवढं लांब.
पप्पूला म्हटलं ठाण्याला असलं मी नाही येणार तिकडे म्हटलं, आता म्हटलं जमणार नाही इथे.
एवढे दिवस झालं. राजू आता बोलता ये ये, टाइमच नाही की रविवारचा कुठं जातो. तोच किती पण पातेरा काढ तरी पडणारच. हा.
पण काय हो, दारात ना जरा तू झाडलेच की जरा बरा वाटता ना.
तेवढी घाण ही निघून जाता. रविवारचं जाणार होतो गेल्या, पण तुम्ही मिटिंग धरला ना मग नाही, मग मिटिंग होती ना दोन रविवारी.
10च्या पुढे जायचं.
10 वाजता खेळायला जातात वर सगळं.
10 वाजता का? 10 11 वाजता ना येतच ते.
हा तेच खाली येतात खेळून.
काय मम्मीचा पाय काय त्या बरा आहे रे?
आता आहेच.
हा?
हाय.
काय झालंय पाया तिच्या?
काय माहित, बरं असं लागला होता बरोबर काय तर म्हणजे फुगला होता पाय.
पप्पा येतच ना रे मुंबईत?
पप्पा बघूया हो, 2 दिवसात येणार होतं. आता येतील 2-3 दिवसात.
केसांचा एवढा कसला गोटा केलंस तू?
करून टाकला.
काय करून टाकलं? बरा नाही वाटत का गोटे?
<laughs> बरा नाही ना गे, अहो डॅन्ड्रफ झाला पूर्ण.
हा.
मग हे बघ, केस जातात ना त्यांना, हे बघ, म्हणून आता शिमग्यापर्यंत वाढतील, चांगलं मोठं होतील, म्हणून आता बारीक करून टाकले.
शिमग्यापर्यंत शिमग्याशी येणार.
काही कंपनी जायचं यावचं, मग शिमग्यात येऊच लागल. शिमगा कोण सोडल?
<laughs>
2 दिवस तरी येऊच लागल. ऋषी हसता बघ इकडं, सांग आपल्या मंडळींना. कोण घे?
काय काय माझ्या?
काय म्हणतोस? आज? होय होय. कोण का?
कोणा का? तिकडे जात
येल ते ना. इकडे आवाज कसला येता? वाड्यात कोण आहे यांच्या?
कलर काढतो तू.
कलर काढतो. चल.
अरे हातीची गाय नेलंय ना. तू चाललं?
तीच नाही खय, मग काय करू इथं?
तू काय चाललं मॅचिंग कर.
वर हा तो दादा बोलवत आहे, तिकडं गावात चाललो. ते दादाच घेऊन जातोय. बाबून शाळेत बोलवला नाही, काम आहे काहीतरी. म्हणजे ते वया बिया वाटणार आहेत ना हो पोरासनी आज.
शाळेत पोराने वाटणार.
मध्ये एक पाहिजे, मग तो मी जाणार हो. दादा बाजारात चाललो इंजेक्शन घ्यायस.
अरे मांजर बुचकरलं तर कशाला इंजेक्शन घ्यायची काय गरज आहे?
त्या आधी माहिती आहे ना कसं ते अंग दुबरा आहे हो, काहीतरी काय नाही काय होतात.
जाऊन दे, घेऊन दे.
चल जातो, नंतर येतो संध्याकाळी.
हा, ये.
चल, काय म्हणतो? कुळदाचा पीठ. ओके चालेल, आज कुळदाची पिठी. चल बाय. चल गे, संध्याकाळी येतो.
हाक मारता येतो म्हणून सांग.
आलो उद्या दुपारी, उद्या जा मी संध्याकाळी. होय चल, मी राऊंड मारतो संध्याकाळी. तर मंडळी नो, ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटला मस्त थोडेफार गमती जमती. तर मंडळी, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेट.